और अब climax. The new Hyundai Creta.
Undisputed.
Ultimate.
Kallappanna Awade Ichalkaranji जनता सहकारी बँकेने थकीत कर्जापोटी सील केलेल्या मालमत्तेचा बेकायदेशीरपणे ताबा घेतल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात कर्जदार सिकंदर खुतबुद्दीन कवाल यांच्यासह पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी शाखाधिकारी विजय बाबासो लाखे यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शहापूर दत्तनगर भाटलेमळा परिसरातील सिकंदर कवाल यांनी सन दोन हजार एकोणीसमध्ये कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेच्या इंडस्ट्रियल इस्टेट शाखेतून बारा लाख रुपये इतके कर्ज घेतले होते. कवाल यांचे खाते थकबाकीत गेल्याने या संदर्भात बँकेने कवाल यांना वारंवार नोटिसा बजावत पैसे भरण्यास सांगितले होते. परंतु कवाल यांनी मुदतीत रक्कम न भरल्याने बँकेने अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कायदेशीर पूर्तता करून तारणपोटी दिलेली कवाल यांची मालमत्ता सील केली होती. त्याच दिवशी सायंकाळी कवाल यांनी पत्नी, दोन मुले, भाऊ यांच्यासह सुरक्षा रक्षक विश्वास तोडकर यांना धक्काबुक्की व दमदाटी करत बँकेने केलेले सील तोडून तेथील नोटीसचा बॅनरही फाडला. त्यामुळे बेकायदेशीरपणे मालमत्ता ताबा घेतल्याप्रकरणी कवाल यांच्यासह पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.